पंढरपूर एज्युकेशन सोसायटी संचलित पंचरत्न इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये 23वा ॲन्युअल डे आणि प्राईज डिस्ट्रीब्युशन सेरेमनी साजरा. गीत मंच, PT day, बक्षीस वितरण समारंभ कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी सौ सुलभा वट्टमवार, श्री गजेंद्र पवार, सौ एस. एस. विश्वासे, श्री व्ही. एम. कुलकर्णी तसेच संस्थेचे अध्यक्ष नाना मालक कवठेकर, संस्थेचे सेक्रेटरी श्री सुधीर पटवर्धन सर तसेच प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ सुनीता मोहळकर उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये जवळजवळ 490 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. तसेच प्री प्रायमरी व प्रायमरीचे 450 बक्षिसे वाटप करण्यात आली. गीत मंचामध्ये बलसागर भारत हो, नमस्कार माझा, इतनी शक्ती, खरा तो एकची धर्म, सुबह सवेरे इत्यादी विविध प्रार्थना, देशभक्तीपर अशा गीतांचे सादरीकरण केले गेले. PTD कार्यक्रमात मार्च पास्ट, गणेश सॉंग्स, देशभक्तीपर गाणे, ब्राझील डान्स, मास PT, योगासने, घुंगरू काठी, आदिवासी dance, bamboo dance, Zumba dance, ring dance, झेंडा डान्स, सारी ड्रिल, रिबन डान्स हे प्रकार घेतले गेले. त्याचे विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर सादरीकरण केले. तसेच प्री प्रायमरी व प्रायमरी प्राईज डिस्ट्रीब्युशनमध्ये nursery Chaitrali Atkale, junior KG Mohammed Shaikh, Myra Bagwan, senior KG Prathamesh Kamble, Myra Bagwan, इयत्ता पहिली तोडकरी भार्गवी, बागवान हरीश, इयत्ता दुसरी शिंदे समृद्धी, जाधव शौर्य, इयत्ता तिसरी मंजरतकर मानसी, रईस बागवान, इयत्ता चौथी स्वरा चौधरी, सार्थक यादव, इयत्ता पाचवी स्नेहा पालकर, सर्वेश साबे, इयत्ता सहावी साक्षी नागणे, सक्षम बंगाळे, इयत्ता सातवी जान्हवी चव्हाण, अद्वैत पुजारी, इयत्ता आठवी आर्या जाधव, प्रथमेश अटकळे, इयत्ता नववी सृष्टी अटकळे, ओंकार घोडके, इयत्ता दहावी अनुष्का काळे, यशराज आसबे यांना Ideal Student of the Year मिळाले. या कार्यक्रमासाठी सर्व कमिटी मेंबर सौ रोहिणी काळे, सौ अपर्णा सुतार, सौ रुपाली आसबे, सौ जाधव, सौ काळुंगे उपस्थित होते. तसेच सर्व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. वरील सर्व बहारदार कार्यक्रमासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक सौ कविता जगताप, सौ हर्षाग्नी करंडे, सौ निशा जाधव, सौ सायली पोरे, सौ वैशाली शिंदे, सौ श्रद्धा दुरक्कर, सौ मुग्धा चोबे, सौ कल्पना हुच्चे, सौ अश्विनी कुंभार, क्षितिज मोहळकर, पृथ्वीराज पाटील, निखिल घोडके, प्रवीण उत्पात यांनी परिश्रम घेतले.
कुणी छानपैकी अशा प्रकारचा चास ज्याला आपण तो घातलेला आहे. कुणाच्या नाकातली मुरणी चमचम चमचम करताना तिथनं दिसते. मध्येच एखादा पडलेल्या दातातनं छान मुलगी हसते, ती खूप गोड दिसते हसत असताना. कुणीतरी मग चिंगमचा एक छानपैकी फुगा केला आणि परत माझं लक्ष गेलं की आत ओढून घेतला.
टिकल्या छान छान लावलेल्या आहेत. पावडर एवढ्या लांबून सुद्धा सुगंध जाणवतोय तिचा. छानपैकी टाय घातलेले आहेत. म्हणजे एखाद्या उत्सवाला जावं, एखादा सण समारंभ साजरा करावा, तुमच्या पालकांनी तुम्हाला पाठवलेलं आहे. आणि इथं मॅडमने आमचा सत्कार करताना आता गुलाबाची फुलं आम्हाला दिलेली आहेत, रोपटी दिलेली आहेत. जणू त्यांना सांगायचंय की माझ्या शाळेतली मुलं या टवटवीत गुलाबाच्या फुलासारखी आहेत आणि त्याचं प्रतिकात्मक म्हणून या ठिकाणी आमचा सन्मान केला. आता मॅडमनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं तरी आपली जी भारतीय संस्कृती आहे त्या संस्कृतीचे सर्व सण उत्सव या शाळेमध्ये साजरे केले जातात. मित्रांनो, तुम्ही भाग्यवंत आहात, भाग्यवान आहात की पंचरत्न सारख्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये
कर्तृत्वाचे हात आभाळाला भिडतात तो माणूस यशस्वी होतो, पण आभाळाला हात लागून सुद्धा ज्यांचे पाय जमिनीवर असतात तोच खरोखर मोठा माणूस ठरतो. याचप्रमाणे असणारे आजच्या कार्यक्रमाचे अतिथी श्री G S. Pawar sir, very well known personality, sports teacher, who have graciously accepted our invitation and here to celebrate our traditional annual sports.